वसईच्या बेनपट्टी समुद्र किनाऱ्यावर हंबॅक Whale नावाचा भला मोठा मासा मृतावस्थेत आढळला आहे. 50 ते 60 फूट लांब आणि 9 ते 10 टन वजनाचा हा मासा असल्याचे सांगण्यात आले आहे. Vasai होळी परिसरातील बेनपट्टी या भागात आज सकाळच्या सुमारास हा मासा स्थानिक नागरिकांना दिसलाय. एखाद्या मोठ्या बोटीचा किंवा समुद्रातील ऑइल काढण्यासाठी स्फोट करताना या माशाला जबरदस्त मार लागून तो जखमी झाला असावा आणि भरतीच्या पाण्यासोबत तो किनाऱ्यावर मृतावस्थेत आढळला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अरबी समुद्राचा किनारा Vasai परिसरात असल्याने मोठमोठे मासे येथे आढळत असतात. आढळलेला मासा हा काही तासांपूर्वीच मृत झालेला असल्याचे दिसून येत आहे.
काय सांगा?
माझं नाव वेलंकणी अँथनी डिसोजा. मी इथे जवळपासच राहते, डेली वॉकिंगला येतो इथे. आज जवळजवळ रस्त्याला येता येता माहिती पडलं की इथे Whale मासा लागलेला आहे समुद्रावरती. इथे आल्यानंतर पाहणी केली. आपल्यासोबत आहेत आपले पायस अंकल, ते एका सिक्युरिटीबरोबर इथे नेहमी वॉचिंगसाठी असतात, पाहणी करण्यासाठी इथे असतात. तर त्यांच्याकडून मी इन्फॉर्मेशन काढलेली आहे. दुपारी आज भरतीच्या पाण्याबरोबर 1 वाजता बरोबर हा मासा इथे बाहेर लोटला गेलेला आहे. आणि माशाची पाहणी केल्यानंतर असं माहिती पडलेलं आहे की जवळजवळ 1-1.5 महिना अगोदर, म्हणजे माशाविषयी थोडीशी माहिती आहे आपल्याला, जवळजवळ 1-1.5 महिना अगोदर हा मासा पाण्यामध्ये मेलेला होता. त्याची पूर्णपणे कंडिशन एकदम बेकार झालेली आहे. तो सडलेल्या कंडिशनमध्ये दिसतोय, म्हणजे तो खूप दिवसा अगोदर मेलेला आहे.
किती लांब असेल हे?
30 ते 40 फूट आहे.
आणि हे बीचचं नाव काय?
बेणा Beach.
हे कुठे आला हे Beach?
जवळपास मर्सेस आणि Suruchi beach ह्याच्या मधोमध आलेला आहे बरोबर.
लोक त्याच्या समोर जातात, त्याचा पोट फाटला तर स्फोट हो.
खूप त्रास होईल, खूप त्रास होईल, कारण पोटामध्ये आता त्याच्या गॅस असेल आणि अजून असा हा 2-3 दिवस जर इथे असा पडून राहिला ना तर जवळपास चरबी पूर्ण वितळायला सुरुवात होणार त्याची, गॅसने त्याचा विस्फोट होणार, दुर्गंधीही भरपूर आहे ना.
त्रास.
अजूनपर्यंत इथे एवढी काही दुर्गंधी नाही आहे, म्हणजे सगळे आता लोक इथे उभे आहेत.
प्रशासन कोणी आलाय का या अजूनपर्यंत?
आता ॲक्च्युली इन्फॉर्मेशन गेलेलं आहे मत्स्य विभागाला, कारण का त्यांच्या अंडर येतं हे सगळं. तर तिथून ते आता येत आहेत, त्यांना सगळं इन्फॉर्मेशन गेलेलं आयुक्तापर्यंत.
Okay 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 sir.
आणि आता आपली इकडची जी माणसं आहेत सिक्युरिटी वगैरे त्यांना आणायला गेलेले आहेत, थोड्या वेळात ते येतील, त्यांच्याकडून जी काही त्यांची कारवाई असेल ते ते पूर्ण करतील.